गुड आफ्टरनून मित्रांनो, आज आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजही Sale on Riseचं मार्केट आहे. मी आज माझ्या रेड टेपपैकी राहिलेले शेअर्स विकलेले आहेत. जे काही भाव आला त्याला विकून टाकले, कारण अजून वाढणार नाही हे आता नक्की झालेलं आहे. आणि टार्गेट जे होतं, हे माझं टार्गेट हे एकशे एकसष्ट रुपये होतं, पण मुदत जी होती ती अडीच ते तीन महिने होती. आणि हे जरी मी उशिरा इन्व्हेस्ट केलेले असले तरी पहिले जे मी टार्गेट घेतलेलं होतं त्यावेळेस जवळजवळ तीन महिने आता होत आलेले आहेत, म्हणजे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दिवस झालेले आहेत. तर त्यावेळेचं ते टार्गेट होतं आणि त्याच्यानंतर हा शेअर खाली पडला, त्यावेळेस अजून मी काही शेअर्स घेतले होते, तर ते पस्तीस दिवसापूर्वी घेतले होते. त्याला मला बारा पॉईंट नव्वद म्हणजे जवळजवळ तेरा टक्क्याचा रिटर्न मिळाला आणि I am very happy. तेरा टक्के रिटर्न हा पस्तीस दिवसात मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आत्ताचं मार्केट मात्र विकण्याचं आहे. Sale on Rise, जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळेल वरच्या पातळीला तुमचे पोझिशनल ट्रेड्स जे काही आहेत ते तुम्हाला विकता येतील. ते अर्थात पेपर ट्रेडवर तुम्ही घेतले असतील तर. फिजिकली जर तुम्हाला विकायचे असतील तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच विका, माझ्या सांगण्यावरून विकू नका. तर हेच माझं वारंवार सांगणं आहे. त्याच्याकरता तुम्हाला मी इथं सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत स्क्रीनशॉटवरती, आणि तुम्ही याचा अभ्यास करून तुम्ही ठरवू शकता की कशा प्रकारे घ्यायचं असतं, कशा प्रकारे विकायचं असतं. तर पेपर ट्रेडवरती तुम्ही हे पस्तीस दिवसापूर्वी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आहे, पस्तीस दिवसापूर्वीचा रेट काढा आणि तुम्ही स्वतः इन्व्हेस्टमेंट ती केली असं गृहीत धरून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ठरवू शकता. माझी इन्व्हेस्टमेंट काहीतरी एकशे चोवीस रुपयाच्या आसपास होती. तर आधीचे रेड टेप मी परवाच विकले, तेही त्या तुम्हाला सांगितलेलं होतं. आज पुढचे विकले आणि आत्ता तरी फक्त सेल करण्याचं मार्केट आहे. हे सगळं मी पेपर ट्रेडवर तुम्हाला अभ्यास करण्यासाठी सांगत आहे, कुठलीही रेकमेंडेशन नाही. तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग योग्य निर्णय खरेदी विक्रीचा करू शकता. माझ्या सांगण्यावरून खरेदी विक्री करायची नाही. मी अभ्यासाकरता पेपर ट्रेड घ्या हेच सांगत आहे. आणि एकदा तुमचा अभ्यास परिपूर्ण झाला की तुमचं तुम्ही खरेदी विक्री करू शकाल. सोनं चांदी हे वाढतच चाललेलं आहे. आज जरी थोडाफार भाव कमी असला तरी त्याच्यात काही फार मोठा फरक नाही आहे.
टेरिफनी ट्रम्पनी टेरिफच्या बाबतीत जे सकाळी विधान केलं त्याच्यामुळे हा थोडासा विकनेस आलेला आहे, पण त्यांनी काही फरक पडणार नाही आहे. सोनं चांदी वर वरच जात राहणार आहे. आपलं टार्गेट हे खूप वरचं आहे, त्याच्यामुळे ज्यांनी घेतलेले आहे त्यांनी ते होल्ड करायचं आहे. आणि तुम्हाला खरेदी विक्री करताना त्याचीसुद्धा खरेदी विक्री करताना तुम्हाला तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच खरेदी विक्री करायची आहे किंवा पेपर ट्रेड घ्यायचा आहे आणि अभ्यास करायचा आहे. चला, धन्यवाद मित्रांनो. Good day, bye.